नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याबद्दल अनेकांच्या मनात थोडा गोंधळ असतो. नोंदणी न केलेलं मृत्युपत्र म्हणजे अनरजिस्टर्ड will. आपल्याकडे यावर एक कायदेशीर लेख आहे आणि आपण त्यातूनच महत्त्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. आपलं उद्दिष्ट काय आहे? तर असं मृत्युपत्र कायदेशीर आहे का? त्यासाठी प्रोबेट लागतं का? आणि जर काही म्हणजे वाद वगैरे झाले तर काय करायचं? आपण भारतीय वारसा कायदा, हिंदू उत्तराधिकार कायदा आणि महाराष्ट्र जमीन महसूल कायद्याचा आधार घेऊ. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हे मृत्युपत्र म्हणजे नेमकं काय असतं? भारतीय वारसा कायद्यानुसार हे बघा, मृत्युपत्र म्हणजे काय? तर एका व्यक्तीने तिच्या मृत्यूनंतर तिच्या मालमत्तेचं काय व्हायचं, कसं वाटप व्हायचं हे स्पष्ट केलेले एक कायदेशीर कागद. आणि गंमत म्हणजे हे तुम्ही अगदी साध्या कागदावर पण लिहू शकता, म्हणजे स्टॅम्प पेपरचा हवा असं काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी अनेकांना कदाचित नवीन वाटेल, याची नोंदणी करणं कायद्याने बंधनकारक नाहीये, ते ऐच्छिक आहे.
अगदी बरोबर. इथेच खूप लोकांचा गैरसमज होतो. त्यांना वाटतं नोंदणी नाही म्हणजे ते पक्कं नाही. पण कायदा तसं नाही म्हणत. कायदा म्हणतो नोंदणी ऑप्शनल आहे, म्हणजे ऐच्छिक. खरं तर एका जुन्या केसमध्ये व्यंकटरामा अय्यर विरुद्ध सुंदरंबाळ, मुंबई हायकोर्टानेही स्पष्ट केलं होतं की साधा कागद, स्पष्ट इच्छा आणि साक्षीदारांच्या सह्या असतील तर ते मृत्युपत्र अगदी कायदेशीर आहे.
अच्छा.
एवढंच नाही, अजून एका केसमध्ये रामगोपाल लाल विरुद्ध ॲपेंग कुमार, कोर्टाने मृत्युपत्राला एक पवित्र दस्तऐवज असं म्हटलंय. म्हणजे त्या व्यक्तीची शेवटची इच्छा, तिचा आदर व्हायलाच पाहिजे.
हे महत्वाचं आहे. पण मग जर नोंदणी बंधनकारक नाही तर यावरून इतके वाद का होतात? काय तक्रारी येतात साधारणपणे? म्हणजे लोक काय म्हणतात?
मुख्य तक्रारी अशा असतात की हे मृत्युपत्र खरं नाहीये, ते कोणीतरी बनवले, किंवा मग ते करताना ती व्यक्ती शुद्धीत नव्हती, म्हणजे मानसिकदृष्ट्या सक्षम नव्हती, किंवा कधीकधी साक्षीदारांच्या सह्या खोट्या आहेत म्हणतात, किंवा मग त्यात काय लिहिलंय तेच कळत नाहीये, मजकूर स्पष्ट नाही, अशा तक्रारी येतात.
बरं, मग यावर उपाय काय आहेत? म्हणजे जर अशी तक्रार आली तर?
हो, तर कायद्यात उपाय आहेत. पहिलं म्हणजे जे साक्षीदार आहेत ना, ज्यांनी सही केली आहे, किंवा समजा डॉक्टरचं सर्टिफिकेट असेल, तर त्यांचे जबाब कोर्टात नोंदवता येतात. दुसरं, जर तुम्हाला तुमचा हक्क सिद्ध करायचा असेल तर मग दिवाणी न्यायालयात म्हणजे सिव्हिल कोर्टात पुरावे द्यावे लागतात.
ओके.
आणि जर मृत्युपत्र बनावटच आहे असा संशय असेल तर एक मार्ग आहे, आधी जमिनीच्या सरकारी नोंदीमध्ये, ज्याला आपण फेरफार नोंद म्हणतो, तिथे आधी सगळ्या संभाव्य वारसांची नावं आणायची आणि मग सिव्हिल कोर्टात जाऊन त्या मृत्युपत्राच्या खरेपणाला आव्हान द्यायचं.
अच्छा, अशी प्रक्रिया आहे.
हो, आणि एक चांगली गोष्ट म्हणजे कायद्यात एक तरतूद आहे, कलम 111 आहे भारतीय वारसा कायद्याचं.
त्यानुसार जर मृत्यूपत्रात किरकोळ चुका असतील, म्हणजे नावात किंवा मालमत्तेच्या वर्णनात छोटीशी चूक असेल, पण एकूण अर्थ स्पष्ट होत असेल, तर अशा चुकांकडे दुर्लक्ष करता येतं.
अच्छा, मगाशी तुम्ही प्रोबेट म्हणाला होतात.
हां.
हे प्रोबेट म्हणजे आहे नक्की? ही काय प्रक्रिया आहे?
प्रोबेट. प्रोबेट म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर कोर्टाने दिलेलं मृत्यूपत्राचा खरेपणाचं सर्टिफिकेट. म्हणजे कोर्ट तपासतं की हे मृत्युपत्र खरं आहे, कायदेशीर आहे आणि मग त्यावर शिक्कामोर्तब करतं.
बरं.
पण इथे एक, काय म्हणतात त्याला, एक अट आहे. भारतीय वारसा कायद्यानुसार हे प्रोबेट देण्याचा अधिकार फक्त मुंबई, कलकत्ता आणि चेन्नई या शहरांमधल्या हायकोर्टांच्या अधिकारक्षेत्रातल्या सिव्हिल कोर्टांनाच आहे.
फक्त तिथेच?
हो, हे भगवानजी करसनभाई राठोड विरुद्ध सूरजमल या 2003च्या मुंबई हायकोर्टाच्या निकालात पण स्पष्ट झालंय. म्हणजे इतर ठिकाणची जी सिव्हिल कोर्ट्स आहेत ती प्रोबेट देऊ शकत नाहीत. ती फक्त मालमत्तेचं वाटप मृत्यूपत्रानुसार बरोबर आहे की नाही एवढंच ठरवू शकतात.
अच्छा, समजलं. आणि याचा जमिनीच्या सरकारी नोंदींवर, म्हणजे सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डवरच्या फेरफारवर काय परिणाम होतो?
फेरफार तर महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यानुसार मालमत्तेच्या हक्कात काहीही बदल झाला तर त्याची नोंद सरकारी दफ्तरात करणं बंधनकारक आहे. त्यालाच फेरफार म्हणतात.
हो, तलाठी करतात ती नोंद.
बरोबर, तलाठी किंवा संबंधित अधिकारी. पण जर मृत्युपत्र नोंदवलेलं नसेल, म्हणजे रजिस्टर्ड नसेल, तर ते अधिकारी थेट नोंद नाही करू शकत. त्यांना आधी खात्री करावी लागते की हे मृत्युपत्र खरं आहे. जर वारसांमध्ये काही वाद असेल तर मग प्रकरण सिव्हिल कोर्टात जातं आणि कोर्टाचा निकाल आल्यावरच ती फेरफार नोंद होते.
पहिलं म्हणजे मृत्युपत्र नोंदणीकृत करणं गरजेचं आहे का?
नाही, ते ऐच्छिक आहे.
दुसरं, नोंदणी नसलेलं मृत्युपत्र कायदेशीर मानलं जातं का?
हो, जर त्यावर कर्त्याची सही, साक्षीदारांच्या सह्या या कायदेशीर गोष्टी पूर्ण असतील तर ते वैध आहे.
आणि तिसरं, जर मृत्युपत्र खोटं वाटत असेल तर काय करायचं?
तर मग आधी सगळ्या वारसांची नावं सरकारी रेकॉर्डला आणायची आणि मग सिव्हिल कोर्टात त्याला आव्हान द्यायचं.
बरोबर.
मला वाटतं नोंदणी नसलेल्या मृत्यूपत्रांबद्दल हे कायदेशीर मुद्दे समजून घेणं नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी मृत्युपत्र म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीची ती शेवटची इच्छा असते. तो एक भावनिक आणि कायदेशीरदृष्ट्या खूप महत्त्वाचा दस्तऐवज आहे.
अगदी. त्यामुळे त्याची कायदेशीर वैधता तपासणं आणि त्या इच्छेचं पालन करणं हे गरजेचं ठरतं. आणि अर्थातच कुठेही काही शंका असतील किंवा काही वाद असतील तर कायदेशीर सल्ला घेणं हे कधीही उत्तम.
इथे एक विचार नक्की करण्याला हवा. जरी कायदा म्हणत असला की नोंदणी अनिवार्य नाही, तरी आपण हा विचार करायला पाहिजे का की नोंदणी न केल्यामुळे भविष्यात कुटुंबात होणारे वाद, कोर्ट कचेऱ्या हा सगळा मनस्ताप टाळता आला असता. म्हणजे नोंदणी न करण्याचा निर्णय घेताना भविष्यातल्या या संभाव्य त्रासाचा विचार करणं जास्त महत्त्वाचं नाही का? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारावा.